रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघ आणि समाजभूषण गणपतराव काळभोर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या समाजभूषण आंतर महाविद्यालयीन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा विद्यार्थी तेजस पाटील यानं पटकावलाय. त्याला 51,000 रुपयांचं रोख बक्षीस, प्रशस्तीपत्र आणि चषक देऊन गौरवण्यात आलंय. वक्तृत्व स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पनवेल येथील महात्मा फुले महाविद्यालयाचा विद्यार्थी यश रवींद्र पाटील यानं मिळवला. त्याला 35,000 रुपये रोख रक्कम, प्रमाणपत्र आणि चषक देण्यात आले. तर तृतीय क्रमांक पुण्यातील संस्कार मंदिर कला आणि वाणिज्य महाविद्यालयाचा विद्यार्थी रोहन ज्योतिराम कवडे यानं पटकावला. कवडेला 25,000 रुपये रोख रक्कम, प्रमाणपत्र आणि चषक देऊन सन्मान करण्यात आला. तर या स्पर्धेत उत्तेजनार्थ म्हणून कोल्हापूर येथील श्री स्वामी विवेकानंद कॉलेजची विद्यार्थिनी अक्षता शिवाजी घरड आणि सातारा येथील लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाचा विद्यार्थी मिथुन दत्तात्रय माने यांना देण्यात आला. आयोजकांकडून दोघांनाही प्रत्येकी 11,000 रुपये रोख रक्कम आणि प्रमाणपत्र आणि चषक देण्यात आले. लोणी काळभोर, तालुका हवेली येथील समाजभूषण गणपतराव काळभोर महाविद्यालयात रविवारी 1 मार्चला समाजभूषण आंतर महाविद्यालयीन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेचं उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप काळभोर, स्थानिक सल्लागार शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सुभाष काळभोर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. या स्पर्धेला राज्यभरातील 100हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. दरम्यान या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंके यांच्या हस्ते शनिवारी 1 मार्च रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास पार पडला. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोणी काळभोरचे सरपंच भरत काळभोर हे होते. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये यशवंत साखर कारखान्याचे अध्यक्ष सुभाष जगताप, उपाध्यक्ष किशोर उंद्रे, राजकुमार काळभोर, अभिनव चेतना नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष हेमंत हाडके, कुंजीरवाडीचे माजी सरपंच सचिन तुपे, प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष सुनील जगताप, कार्याध्यक्ष जनार्दन दांडगे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र काळभोर आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी समाजभूषण गणपतराव काळभोर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अंबादास मंजुळकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख विजयकुमार घोडके आणि प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी यांचं बहुमूल्य सहकार्य मिळालं. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाहीर महेश खुळपे यांनी केले, तर आभार प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे हवेली तालुका अध्यक्ष संदीप बोडके यांनी मानले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.